बीडमधील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची चार्जशीट जी आहे ती दाखल करण्यात आली आहे आणि या चार्जशीटमधले जे काही धक्कादायक रिपोर्ट्स आहेत ते सातत्यानं आता समोर येत आहेत. यामधले काही फोटोग्राफ जे आहेत ते आपण बघितलेलेच आहेत, ते Mumbai Tak च्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळतील. हे फोटोग्राफ्स व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये उसळल्याचं आपण बघितलं आणि आता या चार्जशीटमधून संतोष देशमुखांचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो समोर आलेला आहे आणि हा पोस्टमार्टम रिपोर्ट वाचल्यानंतर सुद्धा अंगावरती शहारा आल्याशिवाय राहत नाही. santosh deshmukh यांचा हा पोस्टमार्टम रिपोर्ट जो आहे तो चार्जशीटच्या माध्यमातून समोर आलेला आहे. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारल्याचं या रिपोर्टमधून सुद्धा समोर आलेलं आहे. संतोष देशमुखांच्या शरीराच्या बहुतांश भागांवरती गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या होत्या. संतोष देशमुखांना अगदी अमानुषपणे मारण्यात आल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. त्यांचं अंग जे आहे ते काळं निळं पडलं होतं असं सुद्धा या रिपोर्टमधून सांगण्यात आलेलं आहे. हा जो रिपोर्ट आहे हाच डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. कुठल्याही कौर्याची एक सीमा असते असं मानलं जातं, मात्र संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये या नराधमांनी हे जे अटक केलेले काही आरोपी आहेत आणि एक आरोपी जो फरार आहे यांनी कौर्याच्या सगळ्या सीमा ओलांडल्या आहेत आणि हे सातत्यानं समोर येतोय. आपल्यापर्यंत कदाचित या गोष्टी पोहोचल्याच असतील, कारण चार्जशीटमधून तो जो व्हिडिओ कॉल केला गेला होता संतोष देशमुखांना मारताना, त्या व्हिडिओ कॉलमधून सुद्धा त्या व्हिडिओचे जे ग्रॅब्स आहेत ते ग्रॅब्सचे जे फोटोग्राफ्स व्हायरल झाले त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघितलं की कशा विकृत पद्धतीनं संतोष देशमुखांना मारण्यात आलं. आणि आता संतोष देशमुखांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट केला गेला त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सुद्धा अगदी धक्कादायक अशा गोष्टी समोर आलेल्या आहेत. संतोष देशमुखांचं अंग जे आहे ते काळं निळं पडलं होतं, इतकं क्रूरपणे त्यांना मारण्यात आलं होतं आणि त्यांच्या नाकातून रक्त येईपर्यंत त्यांना मारहाण झाल्याचं या रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. मारहाणीची भीषण तीव्रता दाखवणारा हा धक्कादायक असा रिपोर्ट आहे. santosh deshmukh यांची हत्या जी आहे ती जबर मारहाणीमुळे झालेली आहे असं या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. संतोष देशमुखांच्या शरीरावर बहुतांश भागामध्ये गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या आहेत. संतोष देशमुखांची हनुवटी, त्यांचं कपाळ आणि दोन्ही गालांवरती गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या होत्या. संतोष देशमुखांच्या पोटावरती बेदम मारहाण करण्यात आली होती आणि त्यांच्या नाकातून रक्त आलं होतं. तसंच त्यांच्या छातीवर, गळ्यावर जखमांच्या ज्या आहेत त्या गंभीर प्रकारच्या खुणा आढळून आलेल्या आहेत. त्यांच्या छातीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला तसंच बरगड्यांवरती सुद्धा गंभीर स्वरूपाची मारहाण करण्यात आलेली आहे अशा स्वरूपाचं या रिपोर्टमध्ये नोंद करण्यात आलेली आहे.
santosh देशमुखांच्या डाव्या खांद्यावरती तीव्र स्वरूपाच्या जखमा आहेत, तसंच त्यांचा दंड, कोपरा आणि मनगट तसंच हाताच्या मुठीवरती सुद्धा ज्या आहेत त्या गंभीर स्वरूपाच्या जखमा झालेल्या आहेत असं या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. santosh देशमुखांचा हात जो आहे तो काळा निळा पडला होता, तसंच त्यांची पोटरी जी आहे पायाची ती सुद्धा काळी निळी पडली होती. म्हणजे देशमुखांच्या डाव्या खांद्यावर गंभीर स्वरूपाच्या मारहाणीच्या जखमा झालेल्या आहेत, तसंच त्यांची मांडी, गुडघा, नडगी आणि बरगड्यांवर बेदम मारहाणीच्या जखमा आहेत. गंभीर स्वरूपाच्या मारहाणीमुळं santosh देशमुखांची पाठसुद्धा काळी निळी पडली होती. santosh देशमुखांना जबर मारहाणीमुळं अंगामध्ये जवळपास 2 ते 2.5 लिटर रक्त साचलं होतं आणि santosh देशमुखांना 2.5 ते 3 घंटे जबर मारहाण झाल्याची या अहवालामधून माहिती समोर आलेली आहे. santosh देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे फोटो आणि व्हिडिओ CIDकडे आहेत आणि जवळपास 1400 ते 15 पानांचं हे दोषारोपपत्र आहे जे सादर करण्यात आले. मात्र त्यातले काही फोटो समोर आल्यानंतर या गुन्ह्याची जी आहे ती गंभीरता जी आहे ती किती प्रकारचा गंभीर गुन्हा आहे हे समोर आलेलं आहे आणि यावरून संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय. santosh देशमुखांना केलेली जी मारहाण आहे ती किती गंभीर स्वरूपाची आहे तेच या पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर येत आहे आणि इतक्या भीषण आणि गंभीर मारहाणीमुळं santosh देशमुखांचा मृत्यू झाल्याची माहिती या पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आलेली आहे. आता या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या पब्लिक डोमेनमध्ये आलेल्या आहेत. santosh देशमुखांना मारहाण करताना जो व्हिडिओ कॉल लावला होता त्याचे ग्रॅब जे आहेत ते वारंवार आम्ही दाखवलेले आहेत आणि त्यातल्या काही न दाखवण्यासारख्या गोष्टीसुद्धा आहेत. मात्र इतकं हाल हाल करून santosh देशमुखांना मारलं आहे आणि विशेष म्हणजे ती मारहाण करताना या आरोपींची जी आहे ती विकृतीसुद्धा समोर आलेली आहे, त्या संदर्भातले सुद्धा पुरावे समोर आलेले आहेत. यासोबतच हा जो व्हिडिओ कॉल लावण्यात आला होता, हा व्हिडिओ कॉल करताना त्या मोकारपंथी नावाचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यातल्या इतर काही मेंबर्सनी सुद्धा बघितलं होतं आणि त्यांनी सुद्धा त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की इतक्या भीषण पद्धतीची मारहाण करू नका, किती तुम्ही बेकार मारले, अशा पद्धतीचा जो संवाद आहे त्यातलं सुद्धा एक पान समोर आलं होतं. त्या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळेल. आणि सरते शेवटी याच्यावरती काय बोलावं, सातत्यानं santosh deshmukh हत्या प्रकरणामधले जे आहेत ते वेगवेगळे रिपोर्ट्स आता समोर येत आहेत आणि किती भीषण पद्धतीनं santosh देशमुखांना मारण्यात आलेलं आहे ते वारंवार समोर येत आहे आणि या गोष्टी सांगताना शब्दसुद्धा अपुरे पडावेत अशीच भावना एकंदरीत होती आहे. आपली जी मतं आहेत ती आम्हाला Mumbai तकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.